सर्वांना शालोम, ख्रिस्तामध्ये सलाम, देवाची स्तुती असो. परमेश्वर खरोखर खूप चांगला आहे. परमेश्वराच्या वचनात लिहिलं आहे, लुकाचं शुभवर्तमान 19 अध्यायामध्ये आम्ही बघतो की जक्कय नावाचा एक व्यक्ती त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळतो. ज्यावेळेस प्रभू येशू यरीहो शहरातून जात होते, है ना, जक्कयाची जी जीवनशैली होती ती अशी होती की तो टॅक्स कलेक्टर ऑफिसर होता आणि तो एक असा अधिकारी होता की त्याच्याकडे भरपूर सारा पैसा होता, परंतु तो ठेंगणा होता, म्हणजे तो बुटका होता. आणि त्या दिवशी, ज्या दिवशी प्रभू येशू यरीहो शहरातून जात होते, है ना, त्या दिवशी प्रभूला भेटण्याची त्याला तीव्र इच्छा झाली. माझ्या प्रियानो, मला तुम्हाला सांगू द्या, त्याच्या जीवनातून आम्हाला हे शिकायला मिळतं की ज्या वेळेस त्याला इच्छा झाली, तो जरी बुटका होता पण तो उंबराच्या झाडावर चढला, जवळच असलेल्या उंबराच्या झाडावर चढला आणि एवढी गर्दी त्या ठिकाणी होती की प्रभू येशूला, आहे ना, म्हणजे लोकांनी, शेकडो लोक आजूबाजूला होते, परंतु प्रभू येशू त्या उंबराच्या झाडावर चढलेल्या त्या जक्कयाकडे येऊन त्याला म्हणतात की जक्कया, खाली उतर, कारण आज मला तुझ्या घरी यायचं आहे. काय आम्ही कल्पना करू शकतो की तो परमेश्वर ज्याला भेटण्याची किंवा ज्याला पाहण्याची, ज्याला, है ना, ज्याचं नाव आम्ही ऐकलेलं आहे, त्याच्या उद्धाराच्या अनुभवाची आम्ही जर आशा बाळगतो, आम्हाला जर कळवळा आहे आणि आम्ही प्रयत्न करतो, तर पाहतो देव स्वतः आपल्याकडे चालत येतो. प्रभू येशू स्वतः जक्कयाकडे गेले आहे एवढ्या गर्दीतही, आणि जक्कयाच्या घरी येण्यासाठी जक्कयाला म्हटलं की मला तुझ्या घरी यायचं आहे, आणि आनंदाने जक्कयाने खाली उडी मारून प्रभू येशूचं स्वागत आपल्या घरी केलं. आणि त्याच्या घरी गेल्यानंतर जी घटना घडली, जक्कया म्हटला की मी ज्या कुणाकडून लुबाडून फसवून पैसे घेतले असतील त्यांना मी 4 पटीने परत करतो, है ना. तो त्याने ठरवलं की माझी जी संपत्ती आहे त्यातलं अर्ध जी काही संपत्ती मी ती वाटून देतो. तेव्हाच्या लोकांना ठिकाणी प्रश्न पैशाचा नाही, प्रश्न आहे परिवर्तनाचा. तो एक अधिकारी होता, त्याच्याकडे पैसा होता, सर्व काही होतं, पण त्याच्या जीवनामधली कमी फक्त आणि फक्त देवच भरू शकत होता आणि ती त्याच्या जीवनामध्ये त्या दिवशी त्याला मिळाली. आणि म्हणून त्या ठिकाणी त्याच्या घरात प्रभू येशूने एक वाक्य जे आहे त्या ठिकाणी वापरलं आणि ते वचन आहे की आज ह्या घराला तारण प्राप्त झालेलं आहे, है ना. ज्या दिवशी आम्ही परमेश्वरावरती पूर्ण अंतःकरणाने विश्वास ठेवून त्याच्याकडे जातो, है ना, त्या दिवशी खरं तारण आम्हाला जे आहे मिळालेलं आहे माझ्या प्रियांनो. आणि तारणाचा अनुभव घेण्यासाठीच आज तो आम्हाला पुकारत आहे. त्याच्या आमंत्रणाचा स्वीकार करा. बघा, जोपर्यंत आम्ही अनुभवासाठी पाऊल उचलणार नाही तोपर्यंत आम्ही त्या गोष्टीचा अनुभव घेणार नाही. आम्ही कदाचित ख्रिस्ताविषयी, देवाविषयी ऐकलं असेल, त्याच्या उद्धाराविषयी ऐकलं असेल, परंतु त्या उद्धाराचा अनुभव घ्या. परमेश्वर खूप चांगला आहे आणि तो तुमची देखील वाट बघत आहे. त्याच्यासाठी एक पाऊल उचला, तो तुमच्या जवळ आहे. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो. शालोम.